आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेनं चांगलीच कंबर कसली असून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम यावेळी मनसेकडून होताना दिसतंय. मनसेच्या 18व्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधत राज ठाकरे 3 दिवस नाशिकमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावताना कार्यकर्त्यांसह उत्साह वाढवत आहेत. यावेळी फटाक्याची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात राज ठाकरेंचं यावेळी स्वागत करण्यात आलं. राज ठाकरे यांचं औक्षण करून स्वागत करून ठाकरे यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी सातपूर प्रभागाचे माजी सभापती योगेश शेवरे यांच्या अशोकनगरच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. राज ठाकरे यांनी आपल्या खास शैलीमध्ये नोंदवहीमध्ये स्वाक्षरी करत इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे प्रश्न सोडवावे आणि निर्देश असे यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. योगेश शेवरे यांच्या हस्ते राज ठाकरे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी मनसे नेते राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, अशोक मुर्तडक, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, मनसे पदाधिकारी विशाल भावले, मीनानाथ नागरे यांच्यासह मनसे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.